नमस्कार मित्रांनो, एक आज महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन येत आहे तुमच्यापर्यंत, कारण ही आज माझ्या समोरची घटना आहे. एक व्यक्ती आज माझ्याकडे औषध घेऊन जाण्यासाठी आला होता आणि त्यांनी तो सांगितलेला अनुभव आहे, ती अनुभवातून आपल्याला माहिती व्हावी यासाठी आम्ही हा व्हिडिओ घेतोय. मित्रांनो, त्या व्यक्तीने सांगितलं की सीताफळाच्या बिया, या बियामुळे डोक्यातील वा मरतील म्हणून त्या बिया खोबऱ्याला मिसळल्या आणि डोक्यावरती लावल्या, पण याचा परिणाम अगदी डोळ्यावरती झाला हे सांगितलं. म्हणून मला आठवलं की आपण या सीताफळाचं महत्त्व जे आहे ते लोकांपर्यंत पोहोचवावं, ह्याचा उपयोग काय आहे आणि याचा कशासाठी उपयोग करू नये हे तुम्हाला समजावं या उद्देशाने मी हा व्हिडिओ घेऊन येत आहे. मित्रांनो, सीताफळ म्हटलं की गोड गर असणारं फळ आपण पाहतोय. हे फळ आहे, प्रत्येक सीझनमध्ये आपण जी फळे निर्माण होतात ते फळं आपण खातोच, परंतु या सीताफळाच्या झाडाबरोबर या फळाबरोबर काही व्यक्ती सांगतात की ह्याची पानं जी आहेत ते पानाचा सुद्धा तुम्ही काढा घ्या. तो कशासाठी, जर आपलं पोट साफ होत नसेल तर या सीताफळाच्या पानाचा जर आपण रस काढला आणि तो रस आपण जर सेवन केला तर आपलं पोट साफ होत असं सांगितलं गेलं. मित्रांनो, हे सत्य आहे की या जर पा पाला जर आपण रस घेतला तर आपला जुलाब चालू होतात आणि एकदा जुलाब चालू झाले की आपला शुगर आहे, शुगर लेवल ही कमी कमी होत जाते. आणि मित्रांनो, आपण अनेक आजाराला आपण निमंत्रण देतोय, कारण का तर सीताफळाच्या पान हे विषारी पान आहे. आपण पाहिलं का कधी की आपल्या घरी गाई, शेळी, मेंढी असते. या गाईनं, शेळीनं, मेंढीनं सीताफळाचं झाड कधी खाल्लं या कधी ऐकलं का तुम्ही? नाही ऐकलं. कारण याचा वास घेऊनच ते गाय, शेळी, मेंढी दूर जाते, कारण विषारी पान आहे. फळ जरी गोड असलं तरी आ खाण्यासाठी चांगलं असलं, याच्यात भरपूर कॅल्शियम असले तरी सुद्धा पान मात्र विषारी आहे. आणि या पानाचा उपयोग कुठं करायचा हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. आपण डॉक्टरांना बोलवतो, त्याला इंजेक्शन करतो, गोचिड प्रतिरोधक इंजेक्शन करतो आपण. आणि हे इंजेक्शन केल्यानंतर साधारणतः पंधरा ते वीस दिवस गायीचे गोचिड खाली गळून पडतात, ते दगडामध्ये सांधीमध्ये दडून बसतात, पुन्हा पंधरा दिवसांनी परत गायीला अजून लागतात. हे गोचिड नष्टच होत नाहीत. तर मित्रांनो, हे गोचिड जर आपल्याला नष्ट करायचे असतील तर गायीच्या गोट्यामध्ये फवारणी करायची. कशाची करायची, तर आपल्या सीताफळ जे आपण पाहिल्या हे अतिशय विषारी पान आहे. या सीताफळाचे पानं, त्यानंतर करंजी, करंजीची पानं आपण करंजी पाहिली आणि कडुलिंबाची पानं, तर हे तिन्ही पानं एकत्र करायची आणि एका पातेल्यामध्ये शिजवायची आणि त्याचा पूर्ण अर्क काढायचा. जोपर्यंत पाणी काळं होत नाही तोपर्यंत शिजवत राहायचं आणि शिजवून काळं झालेलं पाणी जे आहे ते पाणी आपल्या गाईच्या गोट्यामध्ये फवारणी करायची, जेणेकरून ती फवारणी केल्यानंतर जे तुमच्या सांधीमध्ये दगडामध्ये गोचीड बसले आहेत ते गोचीड सर्व नष्ट झाले तुम्हाला पाहायला मिळतील.
जर आपण गाई धुत असतो आपण त्यावेळेस धुवून झाल्यानंतर याच्या पाण्यानं आपण काय करायचं, एखादा फडका आपण घेऊन त्या फडक्याच्या माध्यमातून त्याच्या अंगावरून पूर्णपणे पाणी फिरवायचं. जर असं केलं तर तुम्हाला त्या गाईच्या अंगावर गोचीड पाहायला मिळणार नाही. हे तीन ते चार वेळा आपल्याला करावं लागेल. लगेच गेल्या केल्या केल्या लगेच आपल्याला होणार नाही आहे, नष्ट होणार नाही. तीन ते चार वेळा केल्यानंतर आपल्याला हळूहळू जाणार की गोचीड आपल्या हळूहळू कमी कमी होत गेले, नष्ट झालेले आहेत. त्याचप्रमाणे लंपी हा सारखा आजार आपण पाहतोय की हा लंपी आजारामध्ये काय होतं की त्वचा रोग असतो हा, आणि हा त्वचा रोग झाल्यानंतर अक्षरशः लंपीमध्ये गाई जनावरे मरण्याची शक्यता अधिक असते. त्यानंतर लंपीमध्ये ते प्रकारचं औषध नाही आहे. शरीरावरती मोठ्या मोठ्या गाठी अशा येतात आणि गाठी आल्यानंतर त्या गाठी फुटल्या जातात आणि त्या फुटल्यानंतर त्या गाठीतून कीटक आळ्या बाहेर पडतात आणि ते पाहिल्यानंतर खूप इतकं वाईट वाटतं की ते जनावर कसं सोसत असेल. तर मित्रांनो, हे जे कीटक आहेत हे नष्ट करायचे असतील तर आपल्याला काय करावं लागतं की हे जे सीताफळाचा पाला आहे, कडुलिंबाचा पाला आहे आणि करंजीचा पाला आहे, याने जर आपण जखम स्वच्छ धुवून जर घेतली आपण तर त्या ठिकाणी जेवढे कीटक आहेत तुमचे नष्ट होतात, आळ्या नष्ट होतात आणि ती जखम भरून यायला मदत होते. मित्रांनो, त्वचा रोगासाठी हे अत्यंत गुणकारी औषध आहे. त्याचप्रमाणे डोक्याला आपल्या चाय लागले असेल, केस गळून पडत असतील किंवा केसामध्ये प्रामुख्यानं उवा झाले असतील तर बऱ्याच आता लोकांनी सांगितलं बिया बिया आम्ही डोक्याला लावल्या आणि त्या डोळ्या परिणाम होतोय परिणाम. बियाचा वापर कुठेही करू नका. सीताफळाची एक दोन पानं घ्या, दोन पानाचा रस तयार करा आणि तो रस आपल्या डोक्यामध्ये टाका. ज्या ठिकाणी तुम्हाला चाय लागलेली आहे की तुमची केस गळून पडत आहेत त्या ठिकाणी चाय तुमची नष्ट होईल आणि पुन्हा केस उगवायला सुरुवात होईल. त्याचप्रमाणे जर डोक्यामध्ये आपल्या उवा झाल्या असतील तर सीताफळाच्या पानाने उवा नष्ट होतील. फक्त पानाचा उपयोग करा, सीताफळाच्या बियाचा उपयोग करू नका, कारण त्याच्यामुळे डोक्याला परिणाम होऊ शकेल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.